आपण पाहत आहात Satyadarshan News.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानचे आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारे आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश कासट यांनी दिली. पत्रकार दिनाचे औचित्य साधून दैनिक वृत्तपत्र व वृत्तवाहिनीच्या पत्रकाराचा आदर्श पत्रकार पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. पुरस्काराचे हे सातवे वर्ष आहे. रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजता रिद्धी सिद्धी हॉल, विनायक हॉटेल, बाळीवेस येथे पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यावेळी गुप्ता ट्रेडिंग कंपनीचे सीताराम गुप्ता, सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, सोलापूर मध्य रेल्वे सोलापूर मंडळाचे ट्रेन मॅनेजर संजय कोळी, खंडेलवाल समाजाचे अध्यक्ष श्याम खंडेलवाल, उद्योजक संकेत थोबडे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक महेश कासट, संतोष अलकुंटे, महेश डेंगळे, अभिजित होनकळस, रविशंकर जवळे, प्रकाश आळंगे, गणेश येळमेळी यांनी केले आहे. हे आहेत पुरस्काराचे मानकरी: समाधान वाघमोडे, इन solapur news, Mahadev Aware, संचार, दीपक शेळके, सुराज्य, विजय साळवे, दिव्य मराठी, प्रकाश सनपूरकर, सकाळ, संदीप एरवडे, जनसत्य, प्रभुलिंग वारशेट्टी, तरुण भारत संवाद, मकरंद ढोबळे, स्वराज्य न्यूज आदी पत्रकारांचा पुरस्काराने आदी पत्रकारांचा पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.